नमस्कार, मी नेहा शिरभाते आपल्या सर्व दर्शकांचं सोहम न्यूजमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत डॉक्टर चरण सोनारे सर यांच्याकडे. डॉक्टर चरण पुंडलिकरावजी सोनारे हे अ, पंचकर्म अ, चिकित्सक वीस वर्षापासनं आपल्या वरुड शहरामध्ये अ, सर्वांना सेवा देत आहे. सेवा तर देतच आहे, सोबतच सामाजिक बांधिलकीसुद्धा जोपासत आहे. सर, अम, सोहम न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, सर, अ, उद्याला महिला जागतिक महिला दिन आहे, तर अ, त्यानिमित्त तुम्ही आमच्या महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
आठ मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त काही संदेश आपण महिलांकरता महिलांच्या आरोग्याकरता देऊयात. तत्पूर्वी आयुर्वेदाची देवता श्री धन्वंतरी यांना नमन करूयात. ओम श्री धन्वंतरे नमः. आमचे गुरुवर्य वैद्य समीरजी जमदग्नी सर यांच्या प्रेरणेने आयुर्वेदामधले जे नितार्थ असणारे काही संदेश, आरोग्याविषयीचे संदेश आपण जनसामान्यापर्यंत आज सोहम चॅनलच्या माध्यमातून पोहोचत आलेलो आहोत. असे विविध जे दिन असतात, जागतिक एड्स दिन आहे, क्षयरोग दिन आहेत, पर्यावरण दिन आहेत, अशा वेगवेगळ्या दिनानिमित्त आपण सामाजिक संदेश सोहम न्यूजच्या च्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहेत की आयुर्वेदामधले जे संदेश आहेत आरोग्याविषयीचे, त्याचा फायदा प्रत्येकाला व्हावा. तर उद्या आठ मार्च जागतिक महिला दिन हा का बरं साजरा केला जातो? महिलांना एवढं विशेष का महत्त्व दिलं जातं? कारण महिला ह्या आपल्या घरातील, समाजातील, विश्वातील ब्रह्मस्थान आहेत. कारण महिलांचं आरोग्य व्यवस्थित राहिलं, त्यांचं सामाजिक आरोग्य व्यवस्थित राहिलं तर पूर्ण समाज, कुटुंब आणि देशसुद्धा सु निरोगी आणि समृद्ध राहील. तर मुळात येतं की आरोग्य सु चांगलं तर सर्व चांगलं. म्हणतात ना, आरोग्य धनसंपदा, हेल्थ is wealth. आणि हे हेल्थ is wealth जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं कुठेतरी प्रदर्शित व्हावी. महिलांसाठी विविध कार्यक्रम राबवले जातात, न्यायाचे कार्यक्रम राबवले जातात, महिलांचे हक्क काय असतात याविषयी मार्गदर्शन केले जातात. तर श्री विश्वकृपा आयुर्वेदिक चिकित्सालय वरुड या अनुषंगाने आम्ही आयुर्वेदातील महिलांविषयी आरोग्याचे संदेश देणार आहोत. तर यामध्ये विशेषतः मला हे सांगावं वाटेल की महिलांचं आयुष्य सुरू होतं मध्यबि मध्यबिंदू म्हणता येईल. तर तत्पूर्वी जे तारुण्यावस्था असते, किशोरावस्था येते, ही महिलांची म्हणजे किशोरावस्था.
त्या अवस्थेपासूनच महिलांच्या इमारतीची जडणघडण होत असते. तर माझी त्या तरुणींना, त्या महिलांना ज्या ह्या तारुण्याच्या उंबरठ्यावर आहेत किंवा विवाहित नव नवविवाहित महिला यांना प्र प्रकर्षाने मला जाणावं वाटतं, सांगावं वाटतं की आहार विहार, आपली दिनचर्या या माध्यमातून आपण आपलं आरोग्य सुदृढ ठेवू शकतो. कारण आजकाल महिलांचे वाढत्या आजाराचं प्रमाण खूप वाढत आहेत आणि महिलांमध्ये वाढणारं आजाराचं प्रमाण एकदा सुरू झालं की त्याला कंट्रोल करताना किंवा त्याला नियंत्रित करताना खूप त्रास सहन करावा लागतो. आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे, समदोषा समाग्निच्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मा इंद्रिय स्वस्थ इत्यभिधीयते. म्हणजे फक्त शरीर सुदृढ असणं चांगलं नव्हे तर मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं असावं. म्हणून महिलांमध्ये जे ब्रह्मस्थान असतं घरांचं, त्या महिलांचं आरोग्य शारीरिक स्वास्थ्य तर असावंच, परंतु त्यांचं मानसिक स्वास्थ्य पण चांगलं असावं. या अनुषंगाने आजच्या मुलाखतीचं आपण नियोजन आणि प्रयोजन केलेलं आहे.
अ, सर, महिलांना व तरुणींना तुम्ही अ, आरोग्याबद्दल काय संदेश देऊ इच्छिता?
विशेषतः कसं झालेलं आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक परंपरा आहे की सर्वप्रथम त्या स्वयंपाक करणार, मग घरचे सर्व जेवण करणार आणि नंतर मग कामं करणार आणि नंतर त्या जेवण करणार. जॉबवर असणाऱ्या महिलांना वेगळा भाग असतो, परंतु ज्या महिला खेड्यामध्ये राहतात किंवा अशा प्रकारे हाऊसवाईफ असतात त्यांचं हे रुटीन असतं. परंतु माझं सांगणं हे राहील की आपल्या दिनचर्येमध्ये जे सर्वांनाच कामी पडेल महिलांसोबत, की पाच ते सहाच्या वेळेमध्ये उठायला पाहिजे. म्हणजे दिनचर्या ही पाच ते सहाच्या वेळेत असावी. दहा ते अकराच्या दरम्यान जेवण असावं. दुपारी शक्य झालं तर फळं किंवा भासकं खावं आणि संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान जेवण करावं. पूर्वीच्या काळी म्हणायचे दिव्यात वात आणि तोंडात हात असं असायचं, परंतु आजची दिनचर्या ही वेगळी आहेत. रात्री खूप लेटपर्यंत टी व्ही बघितले जाते, मोबाईल बघितला जातो. याच्यामुळे महिलांच्या शरीरावर एक दुष्परिणाम यायला लागलेत, हार्मोनल चेंजेस यायला लागलेत. आणि मुलींचं ज्या हॉस्टेलला राहतात किंवा बाहेर ठिकाणी जॉब करतात किंवा I T सेक्टरला आहेत, ज्या नवविवाहित तरुणी आहेत त्या जॉब करतात, त्या आजकाल fermented food, idli, dosa, dhokla, burger, pizza किंवा सँडविच, चायनीज अशा फूडला त्या बळी पडत आहेत. आणि ते जिभेला चांगलं वाटतं, परंतु आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. कारण त्यांची O R A C value, oxygen reabsorption capacity जी असते, ओरॅक व्हॅल्यू ज्याला म्हणतात, न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी म्हणतात, ती खूप लोअर आहेत.
म्हणून आयुर्वेदामध्ये काय खाण्यापेक्षा काय खाऊ नये याच्यावर विशेष भर दिलेला आहे आणि त्यालाच पथ्यपालन म्हटलेलं आहे. परंतु जनतेने त्याचा गैरसमज केला की आयुर्वेदामध्ये खूप सारं पथ्य असतात, त्यामुळे बरेचसे लोक त्याला डिनाय करतात. परंतु हे नॉन न्यूट्रिशनल डाएट जर अव्हाइड केला, हे मुलांमध्ये पण करावं, तर महिलांचं आरोग्य थर्टी पर्सेंट इथेच सुदृढ राहण्यासाठी मदत होते. आणि आयुर्वेदाने तेच म्हटलं, हिताहितम सुखदुःखमायुस्तस्य हिताहितम, म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय. उदाहरणार्थ गुलाबजामुन जिभेला चांगलं वाटेल, परंतु एखादं कडू औषध चांगलं वाटणार नाही, पण ते शरीराला चांगलं असेल, जिभेला चांगलं नसणार. म्हणून हित कशात आहे आणि अहित कशात आहे हे आयुर्वेदामध्ये संपूर्णरित्या सांगितलेलं आहे. विशेषतः महिलांमध्ये आणि मुलींमध्ये आजकाल दुपारी टी व्ही पाहत जेवणे, गप्पा मारत जेवणे, उभ्याने जेवणे याच्यामुळे पण डायजेशन पर डायजेशनवर परिणाम येतो आणि महिलांच्या आरोग्यावर दुष्परिणाम येतो. तिसरी गोष्ट की महिलांमध्ये जे आजकाल गर्भाशयाच्या विकृती वाढत चालल्या, मासिक पाळीच्या वेळेस अंगावर खूप प्रमाणात जातं किंवा कमी प्रमाणात जातं किंवा जातच नाही, किंवा गर्भाशयाला सूज आलेल्या असतात किंवा गर्भाशयामध्ये गाठी असतात, अंगावर पांढरं जातं, हे सर्व आजार कंट्रोल करताना प्रिव्हेन्शन खूप महत्त्वाचं असतं आणि ते तारुण्यावस्थेत महत्त्वाचं राहतं. म्हणून महिलांची जी पूर्वावस्था आहे ती किशोरावस्था, किशोरावस्थेतूनच महिलांच्या आरोग्याला सुरुवात होतं. आणि हा हे जर प्रिव्हेन्शन केलं, कोणत्याही ट्रीटमेंटचे दोन तीन भाग असतात, प्रिव्हेंटिव्ह, प्रोमोटिव्ह आणि क्युरेटिव्ह. आजकाल कसं झालं आहे, ताप आला की खा गोळी, परंतु ताप येऊच नये यासाठी प्रयत्न असावे आणि याच्यासाठी अवेअरनेस असावा की आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आपण काय खायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, कशी दिनचर्या असायला पाहिजे, हे आपण कुठं सर्च करत नाही. परंतु इडली बनवताना आपण खूप सर्च करतो, डोसे व कसे बनवायचे, नाविन्यपूर्ण डिश कसे बनवायचे हे आपण खूप सर्च करतो, परंतु आपल्या आरोग्यासाठी काय चांगलं असावं हे आपण कधी सर्च सर्च करत नाही. माझ्याकडे एक परवा एक पेशंट येऊन गेली, ती ॲनालिटिकल इंजिनियर होती, क्वालिटी इन ॲनालाइज करणारी. ती सर्व प्रोडक्टची क्वालिटी ॲनालाइज करायची, परंतु तिचं फूड कसं होतं, झोमॅटोवरून आलेलं बर्गर, पिझ्झा किंवा fast food, ice cream, cold drink, बाहेरचं, कधीही जेवायचं, अवेळी झोपायचं, परंतु आपल्या आरोग्यासाठी काय चांगलं राहील याचं तिने कधीच सर्च ॲनालिसिस केलं नाही की ह्या फूडमध्ये कोणती न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे किंवा वगैरे. तर त्या मुलीला आज ओबेसिटी आहे, पी सी ओ डीचा आजार जडला, थायरॉईड जडला आणि अशा प्रकारे तिचा आजार वाढत गेला. म्हणून हे प्रिव्हेन्शन जर माहीत असलं, तिचा दोष नाही आहे तो, तिला ते नॉलेजच नव्हतं.
की ह्या फूडमुळं आपल्या शरीरामध्ये असे असे हार्मोनल चेंजेस होईल. म्हणून हे अवेअरनेस देण्यासाठी आपण जागतिक महिला दिनानिमित्त नवतरुणींना, नवविवाहित महिलांना किंवा ज्या आता महिला आहेत त्यांना हा संदेश आपण देण्यासाठी एक ही मुलाखत.
महिलांचे आणि तरुणींचे जे आजार वाढत आहे तर त्याचं काय प्रमाण सांगू इच्छिता?
जसा जसा काळ बदलत आहे ना तसं तसं हे प्रमाण वाढत चाललं आहे. आता आम्ही वीस वर्षापूर्वी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तर असं म्हणायचो की आपली जर ओ पी डी चाळीसची असेल, चाळीस पन्नास पेशंटची असेल, त्याच्यामध्ये दहा टक्के पंधरा टक्के महिलांचे आजार असायचे. आज ते प्रमाण दुप्पट झालेलं आहे. आणि विशेष करून ज्या किशोरावस्थेतील मुली आहेत ह्या मुलींना फ्रॉम the tenth क्लासपासून हे मार्गदर्शन असावं, कारण त्याच वयामध्ये त्या मुलींना प्रजनन संस्था डेव्हलप होते, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. त्याचवेळेस त्यांना स्टडीचा स्ट्रेस असतो, त्याचवेळी त्यांना हॉस्टेलला पण राहावं लागतं. हे सर्व मॅनेज करताना कुठंतरी त्यांना प्रिव्हेंटिव्ह आणि प्रमोटिव्ह नॉलेज असावं, हा मह महत्त्वाचा प्रयत्न करावा लागतो.
आणि महिलांचे आजार टळावे तर त्यासाठी तुम्ही आयुर्वेदाचार्य म्हणजे काय सांगू इच्छिता?
आयुर्वेदाने स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य व्याधी परिमोक्ष हा संदेश दिलेला आहे. म्हणजे आजारी पडू नये किंवा जे निरोगी आहेत त्यांच्यासाठी काय करता येईल, तर महत्त्वाची त्रिसूत्री सांगितली आहे, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. आहार आपला व्यवस्थित असावा, झोप चांगली असावी आणि विशिष्ट वयामध्ये म्हणजे वैवाहिक कर्म जे असतात ते विशिष्ट वयामध्ये व्हावे. परंतु आज शिक्षणाच्या दृष्टीने, स्पर्धेच्या दृष्टीने महिलांच्या म्हणजे मुलींचं लग्नाचं वय वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे ओव्हुलेशन जो पिरियड असतो किंवा ओव्हम जे असतात, स्त्रीबीज असतात, त्याची क्वालिटी खूप कमी होत जाते वयानुसार. आणि लेट लग्न झाल्यानंतर इन्फर्टिलिटी, वंध्यत्व असे व्याधी किंवा असे आजारांना बऱ्याच महिलांना फेस करावं लागतं. सोबत अर्ली फेजमध्ये जर गर्भाशय काढण्यात आलं किंवा सीझर झालं तर त्यावेळेस जर ती दिनचर्या पाळली नाही, अभ्यंग करणे, मसाज करणे किंवा पंचकर्म करणे, आहार व्यवस्थित घेणे, वेळेवर जेवणे, हे जर पाळलं गेलं नाही तर त्या महिलांमध्ये ओबेसिटी यायला लागते, थायरॉईड यायला लागतो, वाताचे आजार उद्भवायला लागतात. त्याच्यामुळे त्या महिलांना आयुष्य अगदी डिस्टर्ब होऊन जातं.
आणि सर, लिव्हरचे सुद्धा बरेचसे पेशंट तुमच्याकडे येतात आणि सगळ्यांना आराम आहे, तर सर त्याबद्दल पण थोडं मार्गदर्शन काय राहील तुमचं?
आता लिव्हरच्या दृष्टीनं महिलांचा काय संबंध राहू शकतो असं सांगूया आपण.
हां, तर यामध्ये काय असतं की फॅटी लिव्हर हा एक आजार उद्भवतो आहे. आता हा महिलांमध्ये पण दिसायला लागला, कारण इन्सुलिन रेजिस्टन्स अशा आजाराला म्हटलं जातं. जे अवेळी जेवलं जातं, जास्त शुगर कन्झम्पशन केली जातं, तेवढी एक्सपेंड नाही केलं जात, म्हणजे तेवढी आपण एक्झरसाईज नाही घेत. आपण जर आठशे कॅलरीज घेत, म्हणजे आपल्याला नीड असते आठशे कॅलरीजचे आणि आपण घेतो अठ्ठावीसशे कॅलरीज, मग ह्या कुठं स्टोअर होईल? तर हे ग्लुकोजचं स्टोअर रूम म्हणजे लिव्हर असतं आणि याच्यामध्ये फॅट जमा असतात. त्याचं इन्सुलिन रेजिस्टन्स पण त्याला म्हटलं जातं की मसल्समध्ये शुगर यूज नाही होत आणि ओबेसिटी वाढायला लागते. त्याचा परिणाम महिलांमध्ये पी सी ओ डीवर दिसून येतो, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज हा मुलींमध्ये आणि महिलांमध्ये विशेषतः दिसून येतो. सिम्पल एक उदाहरण असतं की फॅटी लिव्हर आहे का किंवा आपलं डायजेशन चांगलं आहे का, पित्ताचे आजार, उलटी होणं, मळमळ असणं सतत, पोट साफ न होणं, ह्या कारणामुळे लिव्हर मुख्यतः महत्त्वाचं असतं महिलांमध्ये सुद्धा. आणि जर डायजेशन चांगलं नसलं तर आपण जे काही न्यूट्रिशनल फूड घेतो त्यामधलं जे ॲब्सॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये व्हायला पाहिजे कॅल्शियमचं, आयरनचं किंवा विविध न्यूट्रिशनल व्हॅल्यूचं, ते होत नाही आणि मग डिजनरेटिव्ह चेंजेस सुरू होतात. उदाहरणार्थ जेव्हा महिला प्रेग्नंट राहतात किंवा डिलिव्हरी होते तर आईला दूध राहत नाही, त्या मग बाळाची वाढ होणार नाही. डिलिव्हरी झाल्यानंतर आईची पाठ दुखायला लागते, बरेचसे वाताचे आजार म्हणजे संधिवात वगैरे सुरू होतो, असं यामधनं दिसून येतं.
हल्लीमध्ये सर महिलांचं गर्भाशय काढण्याचं प्रमाण फारच जास्त वाढलेलं आहे, तर तुम्ही त्यावर काय सांगू शकतात? आयुर्वेदामधून काही ते थांबवण्यासाठी काही उपचार आहे का तुमच्याकडे?
हो, गर्भाशयाची कोणती विकृती आहे, गाठीचं प्रमाण किती आहे, फायब्रॉइड्स किती आहे, किंवा ते प्रोलॅप्स युटेरस असतं म्हणजे बाहेर आलेलं अंग अंग पॉलिप्स असतात, पी सी ओ डी असतात, तर त्याचं प्रमाण किती आहे त्या क्रायटेरियानुसार त्याचं प्रिव्हेन्शन करता येतं. परंतु माझा एक छोटासा संदेश सांगेल सांगावा वाटेल मला महिला दिनानिमित्त. जसं आपण चेहऱ्याचं मेकअप करतो, चेहऱ्याचं मेंटेनन्स करतो, ब्युटी पार्लरमध्ये जातो, काय करता तुम्ही ते क्लिनिंग वगैरे त्या अशा काही प्रोसेस करता, फेशियल वगैरे करतात, तसंच तुमच्या महिलांच्या शरीरातलं खूप महत्त्वाचं ऑर्गनमध्ये त्याच्यामुळे तुमचं सौंदर्य विशेष टिकून राहतं, तो भाग म्हणजे गर्भाशय आणि तुमची मेन्स्ट्रुएशन सायकल म्हणजे मासिक पाळी येण्याचं प्रमाण आणि रेग नियमितता, तर त्याचंसुद्धा मेकअप व्हावं.
फेशियल वगैरे. हां.
तर याच्यासाठी कोणतं ब्युटी पार्लर चांगलं गर्भाशयासाठी? तर पंचकर्म चिकित्सेमधलं अभ्यंग, स्नेहन करणे, बस्ती घेणे, वमन करणे, विरेचन करणे, हे जे पंचकर्म चिकित्सा आयुर्वेदामध्ये आहे हे खरंच स्त्रियांमधील प्रजनन संस्थेचं ब्युटी पार्लर ठरेल. आणि त्या अनुषंगानं जर गर्भाशय चांगलं राहिलं, प्रजनन संस्था चांगली राहिली, आईचं दुधाचं प्रमाण चांगलं राहिलं आणि ते बाळ पंधरा महिने जर लॅक्टेशन केलं त्या बाळानं तर आईचं स्वास्थ्य विशेष चांगलं राहतं आणि तिला जे येणारे हार्मोनल चेंजेस आहे किंवा मिनोपॉझल सिंड्रोम आहे तो येत नाही. पूर्वीच्या काळी साठ साठ वयापर्यंत पाळी असायची, परंतु आज कसं होत आहे, तीस बत्तीस वर्ष झालं, अठ्ठावीस वर्षापासून पाळी जायचं प्रमाण सुरू झालं आहे. याचं कारण का, तर महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष दुर्लक्षित केलं. मी प्रत्येक महिलेला म्हणणार नाही, परंतु हे प्रमाण होत चाललं. आणि प्रॅक्टिकल दुनियेमध्ये, आभासी दुनियेमध्ये मुली आजकाल वाहवत चालल्या आहेत की चेहऱ्याचं आणि सौंदर्याचं मेकअप केसांचं खूप करतात, परंतु आपल्या प्रजनन संस्थेचं जे काही तुमचा आत्मा आहे, महिलांचा आत्मा आहे, तो सांभाळावा. म्हणजे समोर चालून याकडे महिलांचं आरोग्य खराब होणार नाही आणि त्यांना ह्या गोष्टींना फेस करावं लागणार नाही. हा संदेश आपण आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना देऊयात. त्या माता भगिनींचं आरोग्य चांगलं राहो, समोरची पिढी सुदृढ निर्माण हो. कारण त्या म्हणतात ना, आई जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, ते उगाचच नाही आहे, कारण ही एनर्जी आहे आणि एक तत्त्व आहे ह्या मालिकेतलं. जसं एक सूर्यतत्व आहे तसं हे सोमतत्व आहे आणि हे सोमतत्व आणि सूर्यतत्वाचं बॅलन्सिंग झालं तरच हे ब्रह्मांड टिकून राहतं. त्याचप्रमाणे तुमचं कुटुंब, समाजव्यवस्था, देशाची व्यवस्था हे महिलांवर विशेषत्वाने अवलंबून आहे. म्हणून जागतिक महिला दिन हा खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर, तुम्ही आमच्या सोहममधल्या प्रेक्षकांना खूप छान असं गायडन्स केलेलं आहे, त्याबद्दल सर मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते सर.
धन्यवाद.